हाय फ्रेंड, मी कांचन. माझ्या स्टिच टीच क्राफ्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला प्रिन्स कट ब्लाऊजचा पेपर कटिंग कसा करायचा हे शिकवणार आहे. तर तुम्ही तुम्हाला त्याच्यासाठी एक पेपर लागणार आहे, एक स्केल लागणार आहे, मेजर टेप लागणार आहे, पेन लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ब्लाऊजवरून घेतलेली मापे लागणार आहे. तर त्याच्या मी ब्लाऊजवरून हे मापे घेऊन काढून घेतली आहे. तर त्याच्यासाठी उंची, छाती, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, डच पॉईंट, बाही लांबी, बाही रुंदी आणि आर्मोल एवढे तुम्हाला मेजरमेंट लागणार आहे. तर चला मी तुम्हाला ब्लाऊज कट कसा करायचा ते शिकवणार आहे. पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची ही कशी घ्यायची, पेपर हा फोल्ड साईड आपल्या साईडनं ठेवायचा, फोल्ड केलेली बाजू जी असते ना ती आपल्या साईडनं ठेवायची आणि अशी उंची घ्यायची. ब्लाऊजची उंची आहे तेरा, तेरामध्ये आपण एक इंच ॲड करतो, मग किती झाली चौदा. बघा ही चौदाची बाही आहे, हे चौदाचं ब्लाऊज आहे. मग बत्तीस साईजला तुम्ही ना प्रत्येक साईजनुसार शोल्डर, परत गळा रुंदी, आर्महोल, मुंडा हे सगळं वेगवेगळं असतं. मी आता ही बत्तीस साईजचा ब्लाऊज कट करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी अडीच अडीच इंच गळा रुंदी घेतलेला आहे आणि तीन इंच तीन इंच गळा घेतलेला आहे. त्याच्यासाठी आर्महोल हा मी साडेपाच घेतलेला आहे. तुम्ही साईजनुसार आर्महोल कसा घ्यायचा, कसा काढायचा, शोल्डर, परत गळा रुंदी आणि आर्महोल हे साईजनुसार वेगवेगळं असतं. ते कसं कसं काढायचं, तुम्हाला याचा जर चार्ट पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला तो देत जाईल. आपल्याला आता बघा, आपल्याला बत्तीस साईजला बत्तीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करायचा आहे. तर बत्तीसला चारनं डिवाईड करायचं, छातीचा चौथा भाग निघून जातो. मग चारनं डिवाईड केल्यावर छातीचा चौथा भाग किती येतो, आठ. आठ आणि दीड इंच मार्जिन घ्यायची. आपल्याला मार्जिन सोडायचे असते ना ब्लाऊजला, तुम्ही दोन इंच सुद्धा मार्जिन घेऊ शकता. आणि बघा आठ आणि दीड इंच घेतले मी. आता कंबर, कंबर किती घ्यायची, कंबर आहे इथं सव्वीस. सव्वीसला चारनं डिवाईड केल्यानंतर किती येतं, सहा येतं. पण मी सात घेतले का, कारण आपण पाठीमागं दोन टक्स टाकतो, त्याच्यासाठी हाफ हाफ इंच जातं, त्याच्यामुळं ते त्याच्यात ॲड करायचं एक इंच, म्हणून मी सात घेतले. आणि हे मार्जिन दीड इंच, म्हणून मी असं पूर्ण दीड इंचाची मार्जिन ठेवून असं रेष ओढून घेतलेली आहे. आता इथं आर्महोल किती घ्यायचा, पाठीमागचा आर्महोल हा आपल्याला दीड इंचावर टाकायचा आहे. आणि फ्रंटचा आर्महोल कसं टाकायचं, हे शोल्डर आर्महोलची हे असते ना पट्टी, तिथं जरा हाफ इंच जरा आतमध्ये एक टिक करायचं आणि या ह्याच्यापासून हाफ इंच थोडासा आतमध्ये आरमोल ओढायचा, म्हणजे इथं मुंड्यामध्ये ना असं गुड्या पडणार नाहीत, रिंकल्स येणार नाहीत. मग तिथून एक इंच असं आपण हे करूया, ब्लाऊज फिटिंगला असं व्यवस्थित बसतं आणि बाहीमध्ये असं गोळा पण होणार नाही, असं चुनचुन दिसणार नाही. आणि पाठीमागलचा गळा हा आपण आपल्या आता आपल्या मग आवडीनुसार घेऊ शकतो, जेवढा गळा आहे लागणार आहे तेवढा. आता मी इथं दहाचा गळा घेतला, म्हणजे पूर्ण डीप ब्लाऊज आहे, डीप गळ्याचा ब्लाऊज आहे पाठीमागून. तुम्ही असं थोडंसं अडीचच्या ऐवजी तीन सव्वा तीन घेतलं ना, असा पू पाठीमागून गळा असा ब्रॉड होतो आणि घातल्यानंतर खूप मस्त दिसतो, म्हणून मी थोडा ब्रॉडच ठेवते. आणि आपल्याला इथं टक्स कितीचा घ्यायचा आहे, टक्स हा आपल्याला चारचा ठेवायचा आहे. इकडून हाफ इंच, इकडून हाफ इंच, मग असा चारचा टक्स टाकायचा. असाही चार, असाही चार ठेवायचा, असाही चार ठेवायचा. साईजनुसार तुम्ही पाच ठेवू शकता, साडेचार ठेवू शकता असं. आणि हे मुंड्याचं आहे ना, हे तुम्ही असं गोल करू शकता. त्याची प्रॅक्टिस केली ना तुम्हाला येऊन जाईल, याची भरपूर प्रॅक्टिस करावी लागेल. हा पुढचा मुंडा झाला, हा मागचा मुंडा असा. चला तर मग मी आता तुम्हाला याची कटिंग दाखवणार आहे. हा मागचा भाग कट करून घ्यायचा, हा मागचा भाग ॲज it is त्याच्यावरती ठेवायचा असा आणि त्याच्यावरती मार्किंग करून घ्यायची. मार्किंग केली का मग मी तुम्हाला सांगणार आहे. कपड्यावरती पण असंच करू शकता तुम्ही, असंच करा, मी तुम्हाला त्याची देत जाईल. तर आपल्याला आपण किती घेतलं आहे शोल्डर, मुंडा किती आहे पावणे सहा. हे हाफ इंच मी तुम्हाला सांगितलं की आतमध्ये थोडं घ्यायचं, म्हणजे रिंकल्स येणार नाहीत. इथून एक इंचावर पुढच्या मुंड्याची मार्किंग ही एक इंचावर असते, पाठीमागच्या मुंड्याची मार्किंग ही दीड इंचावर असते असं. आणि पुढचा गळा अडीच ठेवायचा आणि पुढचा गळा किती आहे तर सहा असं.
तुम्हाला पुढचा गळा जसा ठेवायचा तसा ठेवू शकता. मी यांना असं स्वीट हार्ट गळा ठेवणार आहे. तुम्हाला गोल ठेवायचा असेल तर गोल ठेवू शकता तुम्ही, परत चौकोनी ठेवायचा असेल तर तुम्ही चौकोनीही ठेवू शकता. मी असा स्वीट हार्ट गळा म्हणजे पानगळा ठेवणार आहे. बघा आता हे आपल्याला प्रिन्स कटचा माप टाकायचं आहे. तर आता छातीचा चौथा भाग म्हणल्यानंतर आपलं किती आले, आठ. आठमध्ये एक इंच जास्त ॲड करायचं, कारण इथं जर आपण आपण इथं ना काय करणार आहोत, आता असं जॉईंट केलं ना हे हाफमध्ये हे होऊन जातं, त्याच्यामुळं हाफ इंच इथं वाढवून घ्यायचं. बघा मी इथं दीडमध्ये हाफ इंच वाढवले आणि इथं खाली खालीचा किती आपापल्या आता इथं प्रिन्स कट प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. प्रिन्स कटसाठी मी इथं अडीच इंच घेते, म्हणजे अडीच अडीचचा मला पफ पाहिजे आहे. तुम्ही दोनचा पण घेऊ शकता साईजनुसार. जास्त हेवी जर छाती असेल तर तीनचा पण टक्स घ्यावा लागतो, तीन साडेतीन. तुम्ही जेवढं टक्स घेताल ना तेवढा पफ छान येतो साईजनुसार. मी बत्तीस साईजला अडीच इंचाचा टक्स घेतलेला आहे. तो दोन तुम्ही दोनचाही घेऊ, छाती जर कमी असेल तर दोनचाही टक्स तुम्ही टाकू शकता. मग आता इथं प्रिन्स कटसाठी इथं आडवा टक्स हा साडेतीनचा घ्यायचा आणि उभा टक्स हा चारचा घ्यायचा. तर असाही घेऊ शकतो तुम्ही. आणि असं तुम्हाला डच पॉईंट सांगितलं आहे ना, हां डच पॉईंट डच पॉईंट म्हणजेच इथं आपला टक्स येतो. डच पॉईंट मेजर करून इथं टच करत आहे, दहाचा डच पॉईंट आहे. डच पॉईंटवरून इथं आपल्याला प्रिन्स कटचा आकार देता येतो. आणि हा झाला आडवा टक्स, म्हणजे दोन छातीमधील अंतर असतं ते, त्यातला आडवा टक्स असे म्हणतात. मग आता याला काय करायचं, का असा प्रिन्स कटचा आकार द्यायचा. इथून एक इंच घ्यायचा या आर्महोलपासून, हे का हे असं असा आकार द्यायचा. तुम्हाला याची प्रॅक्टिस करावी लागेल, कारण लगेच येणार नाही आहे हे. असा आडवा. हा झाला प्रिन्सेस कट ब्लाऊज. आता याला कट कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते.
आता आपल्याला हा मुंडा घ्यायचा आहे. हा मुंडा बॅकचा होता ना, आपल्याला हा फ्रंटचा मुंडा घ्यायचा आहे. म्हणून मी जिथून एक इंचावर जिथं मार्किंग केलं आहे ना तिथून कट करायचा ब्लाऊज असा. आणि इथं थोडं गळ्याकडे हाफ इंच जरा झुकतं ठेवायचं, म्हणजे असं तुम्ही जर दोरी जरी नाही लावले तरी ब्लाऊज असा ब्लाऊजचा गळा हा खाली पडणार नाही. आता आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. गळा हा तुमच्या मनावरती जसा तुम्हाला जसा आवडेल तसा ठेवू शकता, गोल ठेवू शकता, चौकोनी ठेवू शकता, स्वीट हार्ट गळा ठेवू शकता, पाहिजे तसा तुम्ही गळा तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. हे बघ, आणि इथं काय करायचं, थोडं हाफ इंच असं थोडं इथं असं मात्र वरती घ्यायचं, म्हणजे ना आपण जर हे प्रिन्स कट जर जॉईंट केलं तर हे खालीवरी होतं, म्हणजे तसं होणार नाही आहे. ब्लाऊजची उंची ही बरोबर राहील. बघा हे हाफ इंच असं कट करून घ्यायचं. आता बघा तुम्हाला हा फ्रंट पार्ट हे असं जॉईंट होऊन जातं, इथं पण जॉईंट होऊन जातं. हा झाला प्रिन्स कट, हा झाला बॅक पार्ट. आपल्याला बॅक पार्ट प्रिन्स कट हा तुम्ही गळा राऊंडमध्ये तुम्हाला पाहिजे तसा पाठीमागून गळा कट करून घेऊ शकता. हे झाले प्रिन्स कट. आता मी तुम्हाला स्लीव्ज कट करा कशी करायची ते दाखवणार आहे. बघा स्लीव्ज ही आपली कितीची आहे, स्लीव्ज आपल्याला चार इंच, चार स्लीवची लांबी ही चार आहे आणि अस्तरचा ब्लाऊज असेल तर एक इंच त्याच्यात एक्स्ट्रा करायचं. आणि आर्महोल कसं घ्यायचं, स्लीवची लांबी कशी घ्यायची माहिती आहे का? हो काय असं मेजर टेप पकडायचा, असा गोल असा पकडायचा मेजर टेप, असा असा हळू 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 गोल राऊंडमध्ये फिरवत जायचं. किती आहे तर हे का पाऊन सव्वा आठ, सव्वा आठ आहे. मग आपल्याला त्याची लांबी आपण सव्वा आठच्या ऐवजी सौ पावणे नऊ आहे, पावणे नऊच्या ऐवजी नऊ ठेवू आपण. आणि इथं स्लीवची रुंदी किती आहे आपल्याला? साडेपाच. साडेपाचमध्ये दीड इंच ॲड करायचं असं. आणि स्लीवची जर स्लीवची लांबीवरून त्याचं वरचं दोन इंचावरती मार्किंग करायची आणि तिथून हा असा जॉईंट करायचा आणि इथून एक इंचावर मार्जिन करायची असं, इथून एक इंचावरती मार्जिन करायची आणि हे इंच हे एक इंच हे इंचाचं जॉईंट करून घ्यायचं. झालं. याला स्लीवचा आकार देऊया आपण. हो का, हा थोडा आतमधून राहते, तो आत जो आतमधून राहतो ना तो फ्रंटच्या मुंड्याची बाही असते. तुम्हाला मी कट करून दाखवते बाही. बघा, ही तुमची स्लीव्ह झाली, हाफ स्लीव्ह. बघा, हा झाला बॅक पार्ट, हा ही झाली स्लीव्ज, हा झाला प्रिन्सेस कटचा फ्रंट पार्ट.
अशा प्रकारे आपला बत्तीस साईजचा prince cut blouse हा कटिंग करून झालेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हा बत्तीस साईजचा ब्लाऊज कपड्यावरती कसे मापे टाकायचे, कसे कटिंग करायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केलेलं असेल तरच माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला येत जाईल आणि सगळ्याच्या अगोदर माझा व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. अशाच नवनवीन प्रकारचे डिझाईन्स, ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग सगळं माझ्या ब्लाऊजवरती अवेलेबल राहत असेल. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चला बाय.